नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर मी तुम्हाला बेसिक फॅशन डिझायनर किंवा बेसिक शिवण, आधी आपण ज्या वेळेला शिवण शिकणार असतो त्यावेळेला बेसिक गोष्टी येण्या महत्त्वाच्या असतात. तर मी तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे गळे दाखवत आहे की कशा पद्धतीने नेमकी शोल्डरचं माप कसं टाकायचं आहे, आर्मोलचं माप कसं टाकायचं आहे, छातीचा जो चौथा भाग त्यामध्ये लुजिंग करून आपल्याला म्हणजे ड्रेस अगदी व्यवस्थित बसण्यासाठी तर हे माप कसं टाकायचं आहे, नंतर माया कशी टाकायची आहे, हे बेसिक गोष्टी मी तुम्हाला आता शिकवत आहे. तर आपला बेसिक फंडामेंट चालू आहे, म्हणजेच काय तर शिवणमध्ये आपण ज्या वेळेला शिकत असतो त्यावेळेला बेसिक गोष्टी येण्या महत्त्वाच्या असतात. तर त्या बेसिक गोष्टी काय आहेत, तर मला कालच कमेंट आली होती की बेसिक चार्ट काय आहे तो सांगा म्हणून. तर बेसिक चार्ट जो आहे तो आपण पहिल्यापासूनही पाहत पाहणार आहोत व आपण आता सुरुवात जी गळ्यांची वेगवेगळ्या प्रकारची गळे कशी बनवायची असतात ही सुरुवात झालेली आहे. तर ही सुरुवात झाली की नंतर आपण काय करणार आहोत तर ब्लाऊजचे गळे कसे बनवायचे आहेत किंवा ब्लाऊजचे कटिंग कशा पद्धतीने करायचं असतं, पाठीमागचे वेगवेगळे पार्टीवेअर ब्लाऊज कसे बनवायचे असतात किंवा कॉलरचे ब्लाऊज कसे बनवायचे असतात, जे प्रिन्स कटोरी प्लस त्यामध्ये जे इथून फक्त एकच लाईन असते किंवाच आपल्याला एक अर्ध्या इंचाची पट्टी असते ती ब्लाऊज कशी बनवायची, घागऱ्यावरची ब्लाऊज कशी बनवायची, फॅन्सी ब्लाऊज जी असतात ती कशी बनवायची हे आपण शिकणार आहोत. पण ते सर्व शिकण्याआधी आपल्याला बेसिक गोष्टी येणे महत्त्वाचे आहे. तर बेसिक गोष्टी काय आहेत, कारण मी तुम्हाला सविस्तर शिकवण्यासाठी मी प्रयत्न करत आहे, पण व्हिडिओ जास्त झाल्यामुळे काय होतं की भरपूर जणी बघत नाहीत. त्यासाठी मला व्हिडिओ जो आहे तो थोडक्यातच करून टाकायची गरज पडते. त्यासाठी जर व्हिडिओ मोठा झाला तर बघण्याची सुद्धा तुमची तयारी असेल तरच बेसिक क्लास अगदी पूर्ण तुमच्या लक्षात येईल. काय होतं की ही गोष्ट अशी आहे की एकदा शिकवली म्हणजे की तुम्हाला लगेच समजेल असं काही नसतं. तर प्रत्येकींची शिकण्याची पद्धत वेगळी, शिकवण्याची पद्धत वेगळी व आकलन करण्याची पद्धत वेगळी असते. तर एकेकाला एकदा सांगितलं की बस होतं की त्या एक पाटी असतात. पण कितीतरी वेळा ही शिवण क्लास असं अवघड वाटतं की ते कुठून काय माप टाकलं हेच त्यांच्या नेमकं लक्षात येत नसतं. तर मी तुम्हाला थोडक्यात सांगते की बेसिक काय असतं की आपण त्यामध्ये आपल्याला शिकवता येईल. मी जे आता मेजरमेंट टाकते ती डायरेक्ट कपड्यावरती टाकते व तुम्हाला नेक कसा बनवायचा हे शिकवते. तर मी आज फळ्यावरती तुम्हाला सांगते की कशा पद्धतीनं नेमकं मी माप टाकत असते ते तुम्हाला लक्षात येतं का पहा तुम्ही. तर काय असतं तर पहिल्यांदा मी इथे एक अशा पद्धतीने घडी घेत असते. इथे घडीचा भाग असतो, म्हणजे ज्या वेळेला आपण कापड घेतो त्यावेळेला घडी फोल्ड करून घेत असते. मग इथून आपण सरळ रेष आखत असतो. ही सरळ जी असते ती शोल्डरचा निम्मा असते, शोल्डरचा निम्मा, जो तुमची शोल्डर असेल त्याचा निम्मा. आता जर पंधरा शोल्डर असेल तर इथे मी बरोबर साडेसात इंच घेईल.
तर इथे साडेसात इंच आलं, इथे आपण पॉइंट केला. इथून मी नेहमी अडीच इंच घेत असते. अडीच इंच का घेते तर नेहमी इथे अडीच इंच प्रत्येकीचं जरी माप असेल तर इथे अडीच इंच घेणं हे गरजेचं आहे, कारण इथून आपल्याला जे आपण इथून एक इंच शोल्डर उतार घेत असतो त्याला ही लाईन अशा पद्धतीने अटॅच करायची असते. तर हा जो झाला तो एक इंच शोल्डर उतार झाला. इथून मी काय टाकते तर इथून मी जे टाकत असते ती जे आर्मोल, आर्मोल म्हणजेच काय तर मुंडा, मुंड्याचं माप मुंडा म्हणू शकतो किंवा आर्मोल म्हणू शकतो. आर्मोलचं हे माप कसं काढायचं आहे तर छातीचा, जी तुमची छाती असेल तर छातीचा सहावा भाग घ्यायचा आहे, छातीचा सहावा भाग प्लस त्यामध्ये जर तुमचा गळा पॅक असेल, पॅक म्हणजेच काय तर हा गळा दिसत आहे हा पॅक मध्ये येतो, म्हणजेच काय तर साडेतीन पाच इंचापर्यंत हा गळा आहे, तर हा पॅक गळा, पाठीमागे ही पॅक गळा येतो. पॅक गळा म्हणजे काय तर तुमचा डीप गळा जो असतो तो सहा आणि साडेसहाच्या पुढे असतो, ह्याला आपण डीप गळा म्हणतो. जर पाच साडेपाच पर्यंत जर नेक असेल तर तो पॅक मध्ये येतो. तर त्यासाठी काय करायचं असतं तर त्यासाठी पूर्ण शोल्डरचं माप घ्यायचं असतं. मग त्यामध्ये मुंडा किती घ्यायचा असतो तर मुंडा छातीचा सहावा भाग प्लस एक इंच करायचा आहे. तर हा पॅक नेकसाठी हे माप झालं. आता इथे छातीचं ही लाईन येते, म्हणजेच काय इथून छातीचं माप पडतं. तर छातीचं माप कसं घ्यायचं आहे, छाती पूर्ण घ्यायची आहे, म्हणजेच पूर्ण छाती प्लस त्यामध्ये आपण लुझिंग, लुझिंग मी काय सांगितलेलं आहे, जर तुम्हाला एकदम व्यवस्थित फिटिंग हवं असेल तर तीन इंच लुझिंग ऍड करा ड्रेससाठी. म्हणजेच मी फक्त इथू एवढाच ब्लॉक शिकवत आहे का तर त्यामध्ये वेगवेगळे गळे कसे बनवायचे, शोल्डर कशी टाकायची, कमरेचं माप कसं टाकायचं हे मी अगदी सविस्तर आधी शिकवत आहे. नंतर मी ड्रेस ज्यावेळेला शिकवत म्हणजे ड्रेसचा क्लास चालू होईल त्यावेळेला आपण पूर्ण ड्रेस जे आहेत ते कट करून आपण कशा पद्धतीने शिवायचे आहेत ते पाहणार आहोत. तर मी हे नेकची डिझाईन जी बनवत आहे ती फक्त इथून नेमकी सुरुवात कशी करायची असते, मापे कशी टाकायची, इतकं इतकं तुम्ही जर प्रॅक्टिस केलात तरी सुद्धा तुम्हाला लक्षात येईल. आता मी वेगवेगळे तीन चार प्रकारचे गळे शिकवलेले आहेत, त्यामध्ये आता पुढे आपल्याला कॉलरचा नेक येईल किंवा स्क्वेअर नेक येईल, व्ही नेक येणार आहे. तर हे जे आहेत पण छोट्या गोष्टी वाटत असल्या तर त्या सुरुवातीला शिकणाऱ्यांना खूप मोठ्या गोष्टी वाटत असतात. त्यासाठी मी अगदी त्यांच्या लक्षात येईल ह्या पद्धतीने शिकवत आहे. तर तुम्ही व्हिडिओ हा पूर्ण पहा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की नेमकं काय केलेलं आहे. त्यासाठी एक महत्त्वाचं आहे की तुमचं फिनिशिंग येणं खूप महत्त्वाचं आहे, त्याच्यावर तुम्ही काम करा. जर तुमची टीप व्यवस्थित येत नसेल तर ती टीप तशीच रेटून न नेता तिथे उसवण्याचा प्रयत्न करा, उसवण्याची एक चांगली सवय लावा. जर तुमचं काम चांगलं झालं नसेल तर तुम्ही ते काम चांगलं व्हावं यासाठी जिथे खराब वाटतंय आपल्याला की नाही हे बरोबर नाही आलं तर तिथे उसवण्याचा प्रयत्न करा.
उसवून परत टीप मारण्याचा प्रयत्न करा. नाहीतर काय होतं तर हां, चला असू दे काय होते त्याला, असं जर म्हटलात तर तुमचं कधीही फिनिशिंग व्यवस्थित येणार नाही, कधीही तुम्ही सक्सेस होणार नाही. तुम्हाला हे कष्ट हे करावेच लागणार. जरी हे शिवण क्लास हे प्रत्येकांना म्हणजे असं वाटतं की हे काय फालतू गोष्ट आहे किंवा हे काही आपलं काय काम नाही म्हणून करतात, पण हे असं नाही आहे. जर तुम्हाला अगदी परफेक्ट व्हायचं असेल, जर तुम्हाला अगदी म्हणजे तुमच्यावर कस्टमर वाढायचे असतील, जर तुम्हाला तुमच्या पटीत जर पैसा पाहिजे असेल, म्हणजेच कसं तर फॅशन डिझायनर ही कमी कमवत नसते किंवा जी ब्लाऊज शिवते ती कमी कमवत नसते, ती ही इंजिनियर ज्या आहेत त्यांच्यापेक्षा तरी जास्त कमवत असते महिन्याला. का तर त्या तशी त्या क्वालिटी देत असतात, तशी फिनिशिंग देत असतात, म्हणून त्या कमवतात. नाहीतर मग कमवणाऱ्या अशा शिवण क्लास करून भरपूर जणी हा मी शिकले, एक महिनाभर शिकले आणि मला लगेच जमलं, मी लगेच लोकांची घेते शिवते, असं कधीही होणार नाही. कारण जेवढा वेळ तुम्हाला शिकण्यासाठी द्यावा लागतो तेवढाच वेळ तुम्हाला कष्ट करून ती गोष्ट चांगली झाली का नाही हे बघण्यासाठीही लागणार आहे. प्रत्येक गोष्ट तुम्ही चेक करायला हवी की हे माझं बरोबर आलेलं आहे का, हे माझं बरोबर आलेलं आहे का. नाहीतर तुम्ही नुसताच हा शिकवलंय, मी शिकले, मी एका दिवसात तयार झाले, असं कधीही होत नाही. सतत सातत्यानं तुम्हाला हे करावं लागणार आहे. मी आता ह्या क्षेत्रामध्ये वीस वर्ष झालं कष्ट करते, अजून सुद्धा मला एखादी टीप नाही व्यवस्थित वाटली तर मी अजूनही माझी जी सवय आहे ती परत मी सर्व खोलते, परत मी टीप मारण्याचा प्रयत्न करते. का तर आपण कधीतरी चुकत असतो, पण चुकलं म्हणून त्यालाच आपण पुढे नेणं हे बरोबर नाही. तर का चुकलं ह्याचाही विचार करणं खूप महत्त्वाचं असतं. तर त्यासाठी काय करा, एक सवय चांगली अंगाला लावून घ्या की मी जे करेन ते चांगलं व परफेक्ट करेन. मी आतापर्यंत जी मापे शिकवलेली आहेत माझ्या चॅनलवरती ती अगदी परफेक्ट शिकवलेली आहेत. कधीही वाटणार नाही की त्या मापाचं जर तुम्ही कोणतंही ब्लाऊज किंवा ड्रेस जरी शिवलात तर तो तुम्हाला परफेक्टच बसणार आहे. अशा पद्धतीने मी सर्व मेजरमेंट प्रामाणिकपणे माझे क्लासेस जरी असले तर मी अगदी प्रामाणिक देण्याचा प्रयत्न करते. कारण कसं आहे माहित आहे, एकदा शिकवलेली जी गोष्ट असते ते तुम्ही कायमची लक्षात ठेवत असता. मग जर तुम्ही चुकीची शिकवलं तर तुम्ही कायमची चुकीची लक्षात ठेवणार आहात. त्यासाठी शिकवतानाच मी नेहमी प्रामाणिक व व्यवस्थित शिकवण्याचा प्रयत्न करत असते. तर नेहमी मापे जी टाकतात त्यावेळेला तुमचं लक्ष हवं व ज्या वेळेला तुम्ही स्टिचिंग करता त्यावेळेलाही तुमचं शंभर टक्के स्टिचिंगमध्ये लक्ष हवं. व शिवताना का चुकलात, एका ब्लाऊजसाठी तुम्हाला पूर्ण दिवस जाऊ दे, सुरुवातीला तुम्हाला पूर्ण दिवस जाईल एक ब्लाऊज शिवण्यासाठी, दोन दिवस जातील, जाऊ देत, पण तुम्ही ते काम चांगलं करा. नाहीतर एका दिवसात काय एका तासात सुद्धा शिवून काढणाऱ्या बायका असतात, पण फिनिशिंग अगदी व्यवस्थित नसतं, बरोबर नसतं, शेप अजिबात कुठल्या गोष्टीला नसतो. अगदी परफेक्ट व चांगलं तयार व्हायचं असेल तर मी ज्या पद्धतीने तुम्हाला शिकवत आहे, शिक शिकण्याचा तुम्ही प्रयत्न करा व तुम्ही खरोखर एक दिवस तुम्हाला कौतुक वाटेल की तुम्ही काहीतरी करू शकता. कारण माझ्याकडे इतक्या लेडीज शिकून गेलेल्या आहेत माझ्या क्लासमध्ये, त्या आज स्वतःच्या पायावरती स्वतः उभ्या आहेत व त्या इतकं म्हणजे स्वतःचं घर घरचं सर्व जे कमी जास्त होईल ते सुद्धा त्या स्वतः स्वतः बघत आहेत किंवा त्यांना आर्थिक मदत ही खूप झालेली आहे. त्यामुळे मी जे शिकवत आहे ते तुम्हाला अगदी प्रामाणिक शिकवीन, तर ते तुम्ही अगदी व्यवस्थित मन लावून व जर तुम्हाला काही चुकलं असेल कमेंट करू शकता, तुम्ही मला सांगू शकता की असं नाही, मीही चुकू शकते, माझ्याही चुका होऊ शकतात, पण मी शिकवताना काही चुकणार नाही एवढी गॅरंटी मी तुम्हाला देते. कारण काय की माझं हे हातामध्ये वीस वर्ष झालं माझ्या हातामध्ये असल्यामुळं मला नेमकं काय करायचं आहे कसं करायचं आहे ह्याच्यामध्येच माझं जास्त लक्ष असतं. त्यामुळे मी जसं शिकवते तशा तुम्ही अगदी परफेक्ट, जर तुम्ही आता हे ब्लॉग तयार करत असला तरी नंतर ज्यावेळेला तुम्ही ब्लाऊज स्वतःची ज्यावेळेला कट करून घालणार ना त्यावेळेला तुम्हाला असे वाव असं तुमच्या तोंडातून आपोआप शब्द येतील, हे मी तुम्हाला गॅरंटीने सांगते. कारण इतकं सुंदर मेजरमेंट ही मी तुम्हाला शिकवत आहे. कुठेही क्रीज येणार नाही, कुठेही शोल्डर उतरणार नाही, काहीही प्रॉब्लेम येणार नाहीत. पण हे मी बेसिक का शिकवत आहे, कारण ज्या नवीन शिकाऊ मेंबर आहेत त्यांनाही एक थोडे दिवस म्हणजेच पंधरा दिवस आपण बेसिक क्लास घेऊया, त्यामध्ये वेगवेगळे गळे पाहूया, नंतर आपण ब्लाऊजच्या चार्टला चालू करूया, नंतर ड्रेस असतील, नंतर आपले जे जीन्सवरती ड्रेस असतील, पॅन्ट ज्या दहा बारा प्रकारच्या पॅन्टच्या प्रकार आहेत, भरपूर शिकण्यासारखं लेहंगा आहे, घागरा आहे, वन पीस आहे, भरपूर शिकण्यासारखं आहे. पूर्ण फॅशन डिझायनरचा माझा कोर्स झालेला आहे. त्यामुळे तुम्ही काही जरी म्हटला तरी नऊवारी साड्यांचा प्रकार आले, आपली जी आपण पार्टीवेअर साड्या नेसतो त्या कशा तयार करायच्या हळूहळू आपण शिकत जाऊया. पूर्ण कोर्स हा तुम्ही जो आहे तो पूर्ण शिकण्याचा प्रयत्न करा. मी ही आत्ताच सुरुवात केलेली आहे, कारण मलाही कामातून रोज व्हिडिओ टाकणं शक्य होत नाही, तरी सुद्धा मला काहीतरी देणं भाग आहे, कारण जेवढं मी देईन तेवढं तुम्हालाही कुठेतरी मदत होईल ह्या दृष्टीने मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न करत असते. तर काय करायचं आहे, तर बेसिक फंडामेंट काय असतो, तर पहिल्यांदा शोल्डरचा निम्मा टाकायचा असतो, मग आपण इथून अडीच इंच घ्यायचं असतं, इथून शोल्डरचा एक इंच उतार घ्यायचा असतो, ही रेष आपण ह्या रेषेला जोडायची असते. आता इथे आर्मोलचा म्हणजेच मुंड्याचा चार्ट कसा असतो, तर मुंड्याचा चार्ट असा आहे की छातीचा सहावा भाग प्लस एक इंच पॅक नेकसाठी. ज्यावेळेला तुमचा गळा डीप असेल त्यावेळेला छातीचा सहावा भाग प्लस त्यामध्ये फक्त अर्धा इंच करायचा आहे. तर ते कसं करायचं आपण डीप नेक ज्यावेळेला शिकू त्यावेळेला पाहूया. तर आता मी पॅक नेकचं इथे माप फक्त बेसिक शिकवत आहे की कशा पद्धतीने असतं ते. तर आता इथे आर्मोल टाकलं, तर छातीचं माप कसं टाकायचं असतं, तर ड्रेसला टाकण्यासाठी मी आता ड्रेसचं फक्त विचार करते, ब्लाऊजचं इथे मी सांगत नाही. तर छातीचं माप पूर्ण छाती प्लस त्यामध्ये लुजिंग जे आहे ते तीन इंच घेऊ शकता. जर तुम्हाला अगदी व्यवस्थित जास्त टाईट नको, लुजिंगला अगदी व्यवस्थित हवा असेल, आता हा शिवलेला आहे त्या पद्धतीने, तर तुम्ही इथे तीन पॉईंट पंच्याहत्तर लुजिंग घ्या. तर हे जे येईल म्हणजेच आता जर तुमची छाती तीस असेल तर तीस प्लस तीन पॉईंट पंच्याहत्तर ची बेरीज करायची आहे व याची बेरीज किती येणार आहे ते तीस पॉईंट पंच्याहत्तर येईल. तर ह्याचा आपल्याला भागिले चार करायचं आहे. तर भागिले चार करून जे उत्तर येईल ना ते आपलं लुजिंग सहित माप पडणार आहे इथे.
आता आपण इथे तीस प्लस तीन पॉईंट पंच्याहत्तर करूया, बरोबर आपल्याला तेहतीस पॉईंट पंच्याहत्तर आलेलं आहे, भागिले चार करायचं आहे. तर किती आलं तर आठ पॉईंट चार, म्हणजेच काय त्याच्या पुढे आपल्याला आलेलं आहे म्हणजे साडेआठ इंच. म्हणजेच इथे आपण ज्यावेळेला साडेआठ इंचावरती खून करू, म्हणजेच आपण इथे मार्क करू, त्यावेळेला ड्रेस अगदी व्यवस्थित हा जसा आहे तसा बसणार आहे. परत तुम्हाला फिटिंगचं माप टाकण्याची गरज नाही, फक्त इथे माया शिल्लक असण्यासाठी एक इंच आपल्याला इथे द्यायचं आहे. हे लुजिंग सहितच माप टाकायचं आहे. त्यामुळे काय होतं की एका टिपमध्ये तुमचा ड्रेस अगदी व्यवस्थित बसतो. परत ड्रेस शिवला ते टेप घ्या मोजा असं काहीही करायचं नाही. मी लुजिंग सहित मार्किंग शिकवत असते. तर इथे छाती घ्यायची, त्यामध्ये प्लस तीन पॉईंट पंच्याहत्तर घ्यायचं, त्याचा पूर्ण बेरीज करून त्याचा भागिले चार करायचा आहे व म्हणजे चौथा भाग घ्यायचा आहे व चौथा भाग येईल तो इथे टाकायचा, प्लस त्याच्या पुढे माया तुम्हाला एक किंवा दीड काय टाकायची असेल ते टाका. पण रेडीमेड ड्रेसला माया हा कधीही जास्त नसतो. रेडीमेड ड्रेस तुम्ही ओपन करून पाहू शकता, फक्त पाऊण इंचाचा माया असतो. पाऊण इंचाचा माया का असतो, कारण ज्या वेळेला तुम्ही माया जास्त ठेवता त्यावेळेला इथे सर्व क्रीज आल्यासारखी होते. त्यासाठी काय करायचं की माया एक इंचच ठेवा, तुम्हाला पाऊण इंचही नाही, पाव इंच एक्स्ट्रा देते, एक इंच माया ठेवत जावा व इथून आपल्याला फिटिंगचं माप टाकायचं. आता कमरेचं माप कसं टाकायचं आहे तर कमरेचंही माप अशाच पद्धतीने टाकायचं आहे. कमरेचा चौथा भाग घ्यायचा आहे, कमरेचा चौथा भाग म्हणजेच कमरेचा चौथा भाग कसा घ्यायचा आहे तर पूर्ण कमर घेर प्लस त्यामध्ये तीन इंच लुजिंग घ्यायचं आहे. तुम्हाला जरासं टाईट हवं असेल तर अडीच इंच घेऊ शकता, तीन इंच लुजिंग. तर आता इथे कंबर जर आता इथे कंबर सव्वीस इंच असेल तर त्यामध्ये प्लस तीन इंच घालायचं आहे व त्याचा चौथा भाग करायचा आहे. तर सव्वीस प्लस तीन किती आलं तर तीस एकतीस इंच येतं. पहा एकतीस इंच भागिले इथे चार करायचं आहे तर जे मार्किंग येईल तर आता पावणे आठ इंच आलेलं आहे. तर इथे बरोबर कमरेचा चौथा भाग प्लस किती आलं, इथे एकतीस इंच आलं होतं, तर याचा चौथा भाग करायचा आहे. तर चौथा भाग किती येईल तर सात पॉईंट पंच्याहत्तर म्हणजेच पावणे आठ इंच इथे चौथा भाग येणार आहे. म्हणजेच इथे किती टाकणार आपण सात पॉईंट पंच्याहत्तर टाकणार, त्याच्या पुढे एक इंच लुजिंग टाकणार आहोत. म्हणजेच काय झालं, हे कमरेचं इथून इथं मार्क झालं. आता इथून फक्त तुम्ही टिप ज्यावेळेला मारता त्यावेळेला तुमचा ड्रेस अगदी व्यवस्थित बसतो, काही करण्याची गरजच नसते. तर आता इथून झालं. आता इथे आपण काय केलंय, ब्लॉक फक्त इथून इथेपर्यंतच घेतलेला आहे व एवढ्यातच मी मापे टाकत आहे. आता गळ्याची रुंदी कशी टाकायची असते तर गळ्याची शोल्डर तुम्हाला नेमकी किती तयार हवी आहे म्हणजेच काय तर हे किती तयार हवं आहे त्याच्यावरून गळ्याची रुंदी पडत असते. तर आता हे पहा तयार किती आहे, आता इथे तयार माझं जे आहे ते साडेचार इंच आहे. तर इथून आपल्याला जे शोल्डर आलेली आहे त्याचा निम्मा केलेला आहे, तिथं आपण साडेचार इंच प्लस अर्धा इंच माया, म्हणजेच अर्धा इंच शिवण्यासाठी जातं. कुणाला नवीन शिकावं असेल तर एक इंच घ्या. म्हणजेच काय, जर इथे तुम्हाला साडेचार साडेतीन इंचाचं तयार करायचं असेल रेडी शोल्डर तर साडेचार इंच घ्यायचं, उरलेली जी आहे ती गळ्याची रुंदी टाकायची आहे व उरलेली हा गळा तयार होईल. आता इथं मुंड्याचं माप कसं टाकायचं असतं तर इथून ज्या वेळेला छाती तुमची चाळीस इंचापर्यंत असते त्यावेळेला एकच इंच घ्यायचं. ज्यावेळेला छाती तुमची चाळीस इंचाच्या आतमध्ये असेल त्यावेळेला फक्त पाऊण इंच. इथे पाऊण इंचावर एक मार्क करायचा आहे व हा आकार इथे टाकायचा आहे. हे आर्मोल मुंड्याचं माप झालं. तर आता पॅक नेक असेल तर माप कसं टाकायचं, म्हणजेच हा आता पॅक नेक आहे किंवा बोट नेक आहे तर त्यावेळेला माप कसं टाकायचं असतं, तर हे शोल्डर झाली तर शोल्डरचा मध्यभागी जो असतो तो इथे आता आपण साडेसात इंच टाकलेला आहे तर मध्यभागी आपण साडेसहा इंच घ्यायचं, म्हणजेच एक इंच आत घ्यायचं व इथे आपण जे आहे ते सात इंच घ्यायचं, म्हणजेच इथे आपण इथे पॉइंट करून घ्यायचा. म्हणजेच हा आकार कसा येणार, असा होऊन असा येणार हा आपला, व इथून आपल्याला तिरकं एक इंच, म्हणजे अशा पद्धतीने आर्महोलचा आकार येणार आहे. इथून इथे आपण जेवढी शोल्डर आहे तेवढी टाकलं, ह्या इथे सेंटरला आपण एक इंच कमी, त्याच्या खाली जिथे आपण आर्महोल टच करतो तिथे आपल्याला अर्धा इंच कमी, अशा पद्धतीने हे माप असतं. हे मी तुम्हाला कटिंग करताना अगदी सविस्तरपणे शिकवलेलं आहे. आता ज्या त्या वेळेला कटिंग करताना तुम्हाला चार्ट दाखवले जातील की का किती टाकायचं आहे ते व त्या पद्धतीने तुम्हाला शिकवलं जाईल. तर आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते कारण खूपच माहिती झालेली आहे. तर पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला वेगळी डिझाईन करून दाखवेन की कशा पद्धतीने करायचे आहे. तर पाहूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तर माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच तुम्ही चॅनल सबस्क्राईब करा व नवनवीन काहीतरी शिकण्याचा प्रयत्न करा. माहीत आहे मला की जग खूप पुढे चाललेलं आहे, पण बेस आधी यायला हवा, त्याशिवाय तुम्ही पुढे जाऊ शकत नाही. त्यामुळे मी बेस शिकवत आहे. आज मलाही जर एकदम फॅन्सी तुम्हाला शिकवायला गेलं तर तुम्हाला येणार नाही, त्यासाठी मी लगेच तुम्हाला फॅन्सी काहीही शिकवू शकत नाही. तर मी थोड्या थोड्या गोष्टीपासून सुरुवात केलेली आहे. तर नक्कीच तुम्ही व्हिडिओ पाहत जा व काय कमेंट असतील तर तुम्ही मला कमेंट करू शकता. Thank you for watching.